महायुतीच्या विजयासह मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी किशोरआप्पा पाटील यांचे हनुमानाला साकडे. पाचोरा येथील श्रीराम मंदिरात महाआरती व सामूहिक हनुमान चालिसा पठण. नरेंद्र मोदी हे देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान व्हावेत व जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ या प्रचंड मताधिक्याने निवडून याव्या यासाठी शहरातील श्रीराम मंदिरात हनुमान चालिसा पठण व महाआरती करण्यात आली. आज श्री महावीर हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधत पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजप शिवसेना महायुतीच्या वतीने सकाळी 11 वाजता सामूहिक हनुमान चालिसा पठण व महाआरती करण्यात आली. यावेळी मंदिर परिसर सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. यावेळी उपजिल्हा प्रमुख किशोर बारावरकर, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, तालुका प्रमुख सुनील पाटील, भाजपचे कोषाध्यक्ष कांतीलाल जैन, रमेश वाणी, माजी नगराध्यक्ष संजय गोयल, युवा नेता सुमित पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन, तालुका प्रमुख अनिल पाटील, भाजपचे व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वाणी, निवडणूक प्रबंधन समिती सदस्य सुनील पाटील, शहराध्यक्ष दीपक माने, युवा मोर्चाचे समाधान मुळे, विधानसभा विस्तारक गोविंद शेलार, माजी शहराध्यक्ष रवी पाटील, माजी नगराध्यक्ष शरद पाटे, दत्ता जडे, नगरसेवक गंगाराम पाटील, राम केसवानी, बंडू चौधरी, सुधीर शेलार, शेतकरी संघाचे उपसभापती नरेंद्र पाटील, शहरप्रमुख सुमित सावंत, भोला पाटील, हेमंत चव्हाण, किशोर भोई, सुरेश शिंदे, छोटू चौधरी, एकनाथ पाटील, सनी शिरसाट यांच्यासह महायुतीतील भाजप, शिवसेना, मनसे आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची तसेच राम व हनुमान भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.